परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अकरा जानेवारी. एऱ्हवी ज्ञान हे आपुले परि पर ऐसेनि जाले. आत्मज्ञान खरे तर आपले हक्काचे आहे. आपण आणि हे ज्ञान यामध्ये काही अंतर नाही, फक्त आपल्याला तशी कल्पना नाही. आपण ते विसरलो आहोत. त्यामुळे या ज्ञानाविषयी कोणी बोलायला लागले तर ऐकताना आपल्याला आश्चर्य वाटते, त्याविषयी संशय वाटतो, आपल्याला ते सत्य वाटत नाही. याचे कारण आपण देहबुद्धीत अडकलेले असतो. हे ज्ञान आपल्याला याकरिता परके झालेले आहे. ज्ञानोबा म्हणतात, एऱ्हवी ज्ञान हे आपुले परि पर ऐसेनि जाले, जे आवडोनी घेतले भवस्वर्गादिक. आत्मज्ञान परके होण्यासाठी भवस्वर्गाची आवड हे आणखी एक कारण आहे. आपल्याला भव म्हणजे जगत किंवा संसार आणि स्वर्ग हे दोन्ही अत्यंत आवडीचे वाटतात. ते आवडण्याचे कारण म्हणजे आपल्या इंद्रियांच्या ओढी. अगदी एक एक इंद्रियांचे विषयसुद्धा आपल्याला या ज्ञानापासून दूर ओढून नेतात. डोळ्यांना पाहण्याची तर पायांना फिरण्याची आत्यंतिक आवड आहे. मला तर वाटते हे पर्यटन म्हणून जे विकसित झालेले दिसते ते पाहण्याच्या आणि फिरण्याच्या आवडीतून झालेले आहे. त्यातून संबंधित सुखही मिळते. मी असे ऐकतो की मानस सरोवराच्या परिसरात विलक्षण अशी प्रगाढ शांतता भरून राहिलेली आहे. पण ती शांतता किती काळ अनुभवता येते? काही वेळानंतर तिथून परत फेरावेच लागते. खरे तर त्या शांततेपेक्षा जास्त शांती आपल्याच अंतर्यामी आहे. उत्तम ध्यानाच्या वेळी ती मिळते. ती मिळवण्यासाठी कोणताही खर्च नाही, व्हिसा नाही, जाण्यायेण्याचे श्रम नाहीत. आपल्याच घरी अगदी बैसल्या जागी हे शांतीसुख मिळणार आहे. मात्र हे मिळवण्याची कला जाणकाराकडून, सद्गुरूंकडून शिकून घेतली पाहिजे.
स्वामी माधवनाथ म्हणायचे की काश्मीर पाहण्यामध्ये जर खरोखरच समाधान असते तर तेथील लोक आनंदाने रोज उड्या मारताना दिसले असते. त्यांना काश्मीरमध्ये आहोत यात धन्यता वाटली असती. पण तसे होताना दिसत नाही. हे फक्त पाहणे आणि त्यासाठी फिरणे या एका विषयाविषयी झाले. आणखीही कितीतरी विषय आहेत. खाणे आहे, पिणे आहे, ऐकणे आहे. या सगळ्या विषयांमुळे स्वस्थ ध्यानाला बसणे कठीण होऊन गेले आहे. एक भव म्हणजे संसार आवडत असल्यामुळे किती विषयांच्या प्रेरणा आपल्या ठिकाणी निर्माण होतात बघा. मग स्वर्गसुखाच्या कल्पनेविषयी तर न बोललेलेच बरे. भवस्वर्ग आवडणे हे ज्ञानाच्या आड येत असते. भवस्वर्गामध्ये इतके रमणे खरे तर नकोच वाटले पाहिजे. संसाराचा आणि विषयांचा त्रास वाटला पाहिजे, तरच हे आत्मज्ञान होणे शक्य आहे. असे जेव्हा होईल तेव्हा प्रत्येकजण यथान्याय कर्तव्यबुद्धीने या संसारात राहील आणि लक्षात ठेवेल की माझा जन्म केवळ विषयसुखासाठीच नाही, तो मृत्यूनंतर स्वर्गाची देखील अभिलाषा ठेवणार नाही. मात्र हे होण्यासाठी वर्षानुवर्षे नियमित ध्यानाला बसताना भव आणि स्वर्ग या दोन्हींची आवड बाजूला सारायला लागेल. याला दुसरा पर्याय नाही. तेव्हा कुठे ज्ञान आपलेसे होईल. ज्ञानोबांनी लिहिलेले वाचले की वाटते हे सर्व कसे काय जमणार, पण जमेल यावर विश्वास ठेवा. आपण सावध राहून हे आत्मविषयक ज्ञान आपलेसे करून घेण्यासाठी प्रयत्नशील व्हावे, यासाठी ज्ञानोबांनी हे लिहिलेले आहे. आपण तशा प्रकारे साधनेचे जागरूक प्रयत्न करूयात, म्हणजे सद्गुरु कृपेने आपलेच ज्ञान आपल्याला प्राप्त होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.